नमस्कार, जय शिवराय. आजच रस्त्यावर उभी असलेली ही दिवसेंदिवस वाढत चाललेली कंटेनरची पार्किंग, त्याच्यामुळे रस्ता अरुंद होत चाललेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे, खराब रस्त्यामुळे प्रत्येक नागरिकाला त्रास होत आहे. आत्ताच पोलीस स्टेशनला जाऊन या संदर्भात तक्रार करून आल्यानंतर ची पार्किंग त्या टायमाला कंपनीच्या गेटवर आम्ही उभे राहून.
हायटेक कंपनीच्या गेटवरती. आणि इकडे पाहू शकता की गाड्या रस्त्याला ज्या पार्किंग लावलेल्या आहेत, हा कचऱ्याचा ढीग, हे साईडला स्टँड, हा मोठा स्टँड जर बघू शकता तुम्ही समोर या, की हा मोठा स्टँड, हे फोरक्लिफ्ट आणि समोर रस्ता खराब, समोरचा रस्ता खराब. इथे हा मोठा स्टँड हा असाच रस्त्याच्या कडेला उभा असतो. आम्ही या कंपनी संदर्भात, यांच्या पार्किंग संदर्भात लेखी तक्रार देऊन सुद्धा पोलीस प्रशासन याच्यावर कारवाई करत नाही आणि या गाड्या इथं अशाच असतात. हे वॉचमॅन आहेत गेटवरचे, यांनाही काही पडले नाही. इथला साहेब आहे, तिथले जे काही HR manager आहेत हे याच्याकडे दुर्लक्ष करतात. मध्ये यांचं जे जागिरी असल्या या रस्त्याचा वापर करतात. आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना दाखवतोय की ह्या कंपनीच्या विरोधात जन आंदोलन छेडल्याशिवाय आपल्याला हा रस्ता खाली मिळणार नाही. कारण ह्या रस्त्याच्या गाड्या जर अशाच उभ्या राहिल्या तर आज न उद्या मोठा अपघात होईलच आणि तो माणूस दगावलेला तो कोणाच्या घरातला असेल ते सांगू शकत नाही. त्यामुळं स्थानिकांनी पण जागृत व्हा, या कंपनीच्या विरोधात आवाज उचला. आज आम्ही आलोच कंपनीच्या गेटवर, आज आम्ही यांना विचारणा करतोच वॉचमॅन लोकांना आणि तिथल्या साहेबांना. आज बघतो कोण आहे तुमचे साहेब, साहेब कोण आहे तुमचे? फोन लावा, बोलवा त्यांना बाहेर.
साहेब, आतमध्ये का परमिशन नाही आहे.
नाही नाही, गेटवरनंच घेतोय.
नाही घेत, नाही घेत आत.
तुमच्या साहेबांना बोलवा
तुम्हाला बाहेर घ्यायचे
नाही, आतून घेतच नाही.
बाहेर, हा बाहेर घेतोय.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, आत नाही घेत आपण.
आम्ही तुम्हाला घेतोय. तुम्ही वॉचमॅन आहेत ना, तुम्हाला रेकॉर्ड करतोय. हो वॉचमॅन, हा त्याला फोन लावा तुम्ही या इकडं. या तुमच्या गाड्या रस्त्यावर का पार्किंग असतात, आत का घेत नाही? हे गाडी आहे ना रस्ते पे क्यों खडा करते हो? बोल दो साहब को बुलाओ. अक्षरशः यांच्यावर कोणाचा तरी वरद हस्ता असल्यासारखं हे कंपनीवाले वागतात. यांना कसलीच भीती नाही आहे. लोकांचा जीव गेला चालेल, पण आम्ही ह्या कंपनी चालवणार, इथनं धंदा करणार, बिझनेस करणार, पैसे कमवणार. लोक मेली तरी चालतील इथली. त्यामुळं आम्ही जागृत आहेत. त्यामुळं अशी यांची मनमानी खपून घेणार नाही. आताच आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आलो आहे, त्यांना जाबी विचारला आहे, पोलीस म्हटलेत की आजच त्यांच्यावर कारवाई करतोय. आता बघूया कसं कारवाई होते.
कोण आहे तुमचं HR manager?
बोला ना साहेब, काय?
काय आहे, या गाड्या का हलत नाहीत ना?
कोणत्या गाड्या? तर लोडिंग आहे तर निघणार आहे ते साहेब.
नाही निघणार नाही, दररोज गाड्या का असतात तिथे?
हो साहेब, तुम्हाला किती वेळा बोललो बघा.
नाही, आम्ही लाईव्ह देतोय. तुमचा एक साहेबाला पाठवा, तुमच्या साहेबाला पाठवा. हे दररोज तुमचं खपून घेणार नाही. हे दररोज अडचण झाली तुमची. हा स्टँड काय एवढा मोठा बाहेर आहे तुमचा, तिथं कोण मेला धडकला तर हा दररोजचा हा स्टँड बाहेर असतो, कशासाठी असतो तो? ते तुमच्या कंपनीचं काम आहे, तिथं आतमध्ये ठेवा ना. तुमच्या साहेबाला कोणाचं बोला. मी दरवेळेस तुम्हाला येतोय, तुमच्याशी बोलून जातोय. आम्हाला माहिती आहे तुम्ही नोकरी करता, तुम्ही घेणार नाही. जो काय संबंधित व्यक्ती आहे याला जबाबदार आहे ना, त्याला बोलायचं बाहेर. आणि दरवेळी असं गेटवरून तुम्हाला बोलून जायचं का? कोण आहे त्याच्या मॅनेजर? ते मडवी आहेत ना नितीन, त्यांना सांगा.
नाही आहेत ना, नाही आहेत ना.
मग त्यांना फोन करा, त्यांना सांगा ती पार्किंगमध्ये आणले पाहिजे. तुमचे वॉचमॅन पाठवा, त्या गाड्या पहिले कुठेतरी शिफ्ट करा.
अरे वो गाड़ी कौन लगा?
पाऊस पडतोय इथं, तर रस्ता खराब झालाय, खड्डे झाले तर रस्त्याला.
नहीं, वो कंटेनर, दो कंटेनर
अशा पद्धतीने वॉचमॅन, या वॉचमॅन लोकांची काही चुकी नाही हो, हे बिचारे नोकरी करतात. या जे काही कंपनी प्रशासन आहे ना, हाच एकदम ढिसूळ झालाय. हे मनमानी पद्धतीने काम करू लागलेत. लोक मेली तरी चालतील इथे.
लगा है यार, मैं मत लगाओ, मत लगाओ.
आज आम्ही पत्रव्यवहार करून सुद्धा दोन दोनदा हे वर्ष झाला आम्ही पत्रव्यवहार करतोय, इथली पार्किंग हटली पाहिजे, ती हटत नाही. एक ह्या कचऱ्याचा ढीग बघा, हा रस्त्याच्या कडेला टाकणार काय का? तो स्टँड बघा लोखंडी. इथं कोण मिळाला तर कंपनी काय भरून देणार का त्यांच्या खर्चाला? पण नोकरी देणार कंपनीमध्ये. इथं स्थानिकांना इथं रोजगार नाही, लोकांना कामाला घेत नाही आणि लोकांना मारायसाठी या गाड्या रस्त्यावर उभ्या करतात. किती वेळा यायचं गेटवर? हे नाव वगैरे कंपनीचा घ्या जरा, रेकॉर्ड करा. हो, काय बोलत आहे कोणाला की जाऊ आम्ही. फोन करा त्यांना आणि त्यांना सांगा या गाड्या इथल्या हलल्या पाहिजेत पहिले. अहो पाऊस पडतोय, रस्त्याला खड्डे झालेत, जायला गाडी चालवायला जागा नाही आणि त्याच्यामुळे तुमच्या गाड्या उभ्या. आता नाही, मी करून बघतो सगळ्या.